आणि आता हा पिंक सरडा बारामती सोडणार असं मी ऐकलेलं आहे. मिलो पिंक कभी जीतेगा नहीं, एक तो भगवा जीतेगा या तिरंगा जीतेगा.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीनं मुंबईत पदाधिकारी मेळाव्याचं आयोजन केलंय. या मेळाव्यात बोलताना शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी आपल्या नेहमीच्या आक्रमक शैलीत भाजप आणि अजित पवारांवर जोरदार फटकेबाजी केली आहे. यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना गुलाबी रंगावरून टोला लगावलाय. लाडक्या भावानं आता सरड्याप्रमाणे रंग बदलला असून तो आता गुलाबी झालाय, पण राजकारणात गुलाबी रंग चालत नाही असं म्हणत त्यांनी अजितदादांना डिवचलं आहे. नेमकं काय म्हणालेत संजय राऊत, पाहूयात.
की या बहिणीसाठी बारामतीमध्ये महाराष्ट्र लढलेला आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातले जे तुमचे जे भाऊ आहेत लाडके, त्यांनी रंग बदलला, ते काय पिंक झाले, पिंक. सरडा रंग बदलतो, अचानक पिंक कसा होऊ शकतो, गुलाबी. आणि आता हा पिंक सरडा बारामती सोडणार असं मी ऐकलेलं आहे. कुठे जाणार मला माहीत नाही, पण हे सांगतो, गुलाबी रंग महाराष्ट्राला धार्जिणा नाही, आपला नाही, आपला भगवाच आहे. बघा तिकडे बाजूचं तेलंगणा राज्यामध्ये केसीआरचा गुलाबी रंग आहे, पराभूत झाला, पिंक. काय साहेब पिंक. मी त्याला एकदा बोललोय, पिंक रंग कहाँ से लाया आपने केसीआर जी, ये नहीं चलता है राजनीति में. नहीं आप देखो हम जीत जाएंगे. मिलो पिंक कभी जीतेगा नहीं, एक तो भगवा जीतेगा या तिरंगा जीतेगा. तिरंग्याच्या रक्षणाला भगवा आहे ना. आमचे बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे, हिंदू हृदय सम्राट, तिरंगाचं रक्षण जर कोणी करेल तर भगवा करेल, आणि आम्ही करतो आहोत. त्याच्यामुळे आता पिंकची काळजी नाही, पिंक गेला. आता आपल्याला रामकृष्ण हरी वाजवा तुतारी आणि मशाल आहेच बुडाला आग लावायला.
Bureau report, Maharashtra news 24.